nashikच्या येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी एंडाईत वस्तीजवळ चार मोठ्या चंदनाच्या झाडांची कत्तल करून चोरी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारात या चंदनाच्या झाडांची किंमत लाखो रुपयांच्या वर असून पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहे. दरम्यान चोरट्यांनी चंदनाची झाडे कट करण्यासाठी वापरलेले कटर जागेवरच सोडून पळ काढला. पुष्पा स्टाईलने चोरी झाल्याच्या चर्चांना परिसरात उधाण आले होते.
एंडायत वस्ती अंदरसूल, तर आमच्या इथून चार चंदनाचे झाडे चोरी गेली. तर याच्यात काही प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. परिसरात वारंवार चंदनाचे झाड चोरी जात असतात.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.